त्याची दयनीय अवस्था मागील तीस वर्षापासून जे तालुक्याचं राजकारण करत आहे- आहे- आहेत यांनी केलेलेच आहे. परंतु आता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराज चवरे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यामध्ये जिल्हा नियोजन समिती असेल किंवा आमदार फंड असेल, या दोन्हीच्या माध्यमातून त्यांनी वरून एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून निधी मोठ्या प्रमाणात आणून तालुक्यात सर्वच म्हणजे जेवढी गावं आहेत या गावामध्ये बऱ्याच गावामध्ये त्यांनी अनेक रस्त्याची कामं अंतिम टप्प्यामध्ये करत आणलेली आहेत. तसंच आता ही टाकळी सिकंदर येथे प्रशांत वशेकर म्हणजे माळे वस्ती हा एक रस्ता असेल, भाऊसाहेब वशेकर वस्ती पडेली माळे वस्ती, आता डोंगरी वस्तीकडे एक काम चालू आहे, परत आणि कल्याण वशेकर त्या वस्तीवरच एक काम चालू आहे, बहुरूपी वस्तीचा एक चालू आहे तिरेमार्गी रोडपासून आ- आ- आतल्या बाजूचा रोड. आणि जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आजपर्यंत विकास काय असतो, विकास कशा पद्धतीने करायचा असतो आणि लोकांपुढे मतं कुठल्या प्रकारची मा कामाच्या जोरावर मतं मागायला जाणारा माणूस म्हणलं तर आता फक्त हे जिल्हा प्रमुख चरणराज चवरेच आहेत. तालुक्यातील सगळी दहशत गुंडगिरी मोडण्याचं काम ह्या माणसानं आतापर्यंत या पाच ते दहा वर्षामध्ये करत आणलेलं आहे. ज्यांची हुकुमशाही होती त्या हुकुमशाहीला लगाम लावण्याचं काम चरणराज चवरे यांनी केलेलं आहे. हे कामाच्या माध्यमातून केलेलं आहे. यांनी फक्त नुसतं मोकळं बोलून किंवा मोकळ्या आश्वासनावर केलेलं नाही. अनेक प्रकारचे डीपी बसवलेले आहेत, शेतकऱ्याची अडचणी असेल तिथं पाईपला टाकून दिलेत सिमेंटच्या पाईप, नड्याआडीला अर्ध्या रात्रीचं पोलीस स्टेशन असो, कचेरी असो, तहसील असो, प्रांत असो, येथील पण कामं केलेली आहेत त्यांनी.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका पण तोंडावर आलीत, त्यावेळेस कशी परिस्थिती असेल? पेनूर भागातून अनेक जण इच्छुक आहेत आणि.
आता इच्छुकांची संख्या भरपूर आहे, परंतु आता सर्वसामान्याचा नेता म्हणजे चरणराज चवरे असं गणित झालेलं आहे. सगळे नेते म्हणजे प्रस्थापित नेते एका बाजूला आणि चरणराज चवरे हा सामान्याचा नेतृत्व, सामान्याचा नेता म्हणून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे धडाडीचे जिल्हा प्रमुख म्हणून चरणराज चवरे यांनी कामाच्या झपाटा लावून सर्व तरुण कार्यकर्त्याची फौज या तालुक्यातली आता स्वतःच्या सोबत यांनी कामाच्या जोरावर जवळ आणलेली आहे.
मी ब्रह्मदेव श्रीरंग वशेकर ग्रामपंचायत विद्यमान सदस्य आहे. गेली तीस चाळीस वर्ष झाली मोहोळ तालुक्याची फार म्हणजे फार रस्त्याची दयनीय अवस्था होती आणि आमचे नेते जिल्हा प्रमुख माननीय चरणराजे चवरे साहेब यांच्या माध्यमातून आज प्रशांत वशेकर वस्ती आणि गावातील दुसरे एक दोन तीन वस्त्याशीला चाळीस लाखाचे काम मंजूर करून त्यांनी दिलेले आहे. तरी टाकळी सिकंदरमधील सर्व ग्रामस्थांनी त्यांनी प्रथमतः मी म्हणतो
कोणाकडे मागणी केली होती?
ह्या रस्त्यासाठी अधिकृत आम्ही चरणराज चवरे यांच्याकडेच मागणी केली होती.
माध्यमातून हा रस्ता आज झालेला आहे.
किरण चौरी.
भाऊराव विठोबा वसेकर, टाकळी सिकंदर. आजपर्यंत आमच्या गावामध्ये बरेच नेते मंडळी येऊन गेले. सोलापूर जिल्हा शिवसेना अध्यक्ष चरणराज चवरे यांची ओळख आमची अल्पावधीतच झाली आणि आम्ही प्रत्येक नेत्याच्या पाठीमागं वारंवार प्रत्येक रस्त्याची मागणी केली, परंतु आम्हाला कुणीही आजपर्यंत रस्ता दिलेला नाही. एक वेळ माझ्या घरी सहज चरणराज चवरे आले होते, त्यांनी रस्त्याची काय अवस्था विचारली. मी म्हणलो, कोणाला मागता, कोण रस्ता देत नाही, तर तुम्हाला रस्ता मिळेल म्हणले सांगितलं, तर त्यांनी माझ्या टाकळी सिकंदरमध्ये पाच रस्त्याचे काम केलेले आहे. ए वन कॉन्क्रीटीकरण रस्ता चालू आहे, मुर्मीकरण रस्ता चालू आहे, डीपीचं काम असू द्या, तहसीलचं काम असू द्या, कचेरीचं काम असू द्या, हा नेता सर्व बहुजनांचा नेता असं संबोधलं जाऊ लागलेलं आहे. सर्व सत्ताधारी मंडळी एकीकडे झालेली आहे आणि चरणराज चवरे यांच्या यांना एकीकडे टाकलेला आहे. पण मी आज सांगू इच्छितो, सोला पेनुर जिल्हा परिषदेमध्ये चरणराज चवरे कमीत कमी पाच हजार मतांना निवडून येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
तसं आता पाटकुल पेनूरला तर सगळ्या जनतेला माहितच आहे कामाचं काय धोडका चालू आहे ते. टाकळीत सुद्धा चालू आहे, औंढीत चालू आहे, वरकुट्यात चालू आहे, अंकोलीत चालू आहे, सगळीकडे आता पूर्ण झेलपी घाटात चरणराज चवरेंचाच आवाज आहे फक्त. शेतकऱ्यांचं तर एक फोन एका दिवसात डीपी, त्यामुळे शेतकरी वर्ग तर पूर्ण चरणराजच्या बाजूनच तयार आहे.
हा रस्ता किती दिवसापासून रखडलेला होता आणि र- रखडलेला होता आणि त्या रस्त्याची मागणी तुम्ही कोणत्या कोणत्या पक्षाकडे केली होती किंवा नेत्याकडे?
अहो साधी फीस सुद्धा कुणाला आजपर्यंत बसवायला जमली नाही.
अहो हे रस्ता बघल ती पुढारी ऐंशी पुढारी येऊन गेले रस्त्याला, या रस्त्यावरचा रस्ता आहे हा, तरी पण कुणी डोकून सुद्धा बघितलेलं नाही, कुणी सुद्धा बघितलं नाही. फक्त चरणराज चवरेने एकदाच बघितला रस्ता, रस्ता मंजूर करून दिला.
मध्ये, पेनूरमध्ये, टाकळीमध्ये साधी फीस सुद्धा कोणाला बसवायची जमली नाही.
कोणाच्या माध्यमातून काम द्या?
किरणराव बॉस.
हा,
हम्म
विकास कामं करताय,
हे एक नंबर आमच्या तर रस्त्याचं काम केलेलं आहे त्याने.
ह्याच्या अगोदर तुम्ही कोणाकडे मागणी केली होती का रस्ता?
अहो लय जणाकडे आपण मागण्या केल्या त्या.
हा,
हा, लय जणांचं त्यांचं पाय झालेत आपण.
पेनूर घाटामधून खरं तर इच्छुकांची गर्दी भरपूर आहे. बाळासाहेब देशमुख असतील, अं, चरणराज चवरे आहेत, रामदास भाऊ चवरे आहेत, त्यांच्याविषयी काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
बर, अहो या बॉसला आम्ही निवडून देणार, आमची वस्ती अख्खी त्यांच्या पाठीमागं आहे. तुम्ही चलाच रस्ता बघा आमच्यातला.
निवडून आल्यावर पण अशा पद्धतीने काम होतील असं विश्वास आहे का?
अहो होणारच शंभर टक्के.
रखडलेला रस्ता आज होत आहे आणि रस्ता झाल्यानंतर काय वाटतंय ते एकंदरीत?
मी प्रशांत नवनाथ वशेकर. हा रस्ता आमचा स्वतःचा असून एक महिन्याभरापूर्वी मला चरण चौरे यांनी हा रस्ता करून देतो असं सांगितलं होतं आणि ती रस्ता आज सत्यात पूर्ण झालेला आहे.
एक
कोणाचा रस्ता आहे.
तुम्ही कोणाकोणाकडे मागणी केली होती या रस्त्यात?
पंधरा वर्ष झालं आम्ही ग्रामपंचायतमध्ये आमच्या सक्रिय असून सुद्धा आम्हाला हा रस्ता झाला नाही, पण चरण चौरे यांनी एक महिन्यापूर्वी आम्हाला शब्द देऊन हा रस्ता पूर्ण केलेला आहे.
येणाऱ्या
शब्द पाळणारा हा एकमेव नेता मोहोळ तालुक्यात आता सध्या कंडिशनला आहे.
बघायला गेलं तर चाळीस वर्षापासून ह्या साईडला काय म्हणजे काय निधी नाही, कुठला रस्ता नाही, काय कोणाचं पानन नाही, काय काय नाही. पण ह्या दोन महिन्यात जेव्हा चालू रस्त्याचं काम, डीपीचं काम असेल, कुठलं ते काय कशाची सुविधा असू द्या, एक फोन केला, फोन केला का संपला, लगेच दोन महिन्यात ते दोन महिन्यात आतापर्यंत कामं पूर्ण झालेत. चाळीस वर्षात इकडं काही सुद्धा आलेलं नाही. अक्षरशः अनुसूची वस्ती म्हणा गेलं तर बी तो बी झाला नाहीये कधी. अक्षर दोन पिढ्या गेल्या पण त्याही रस्त्याला काय झालं नाही. आता हा रस्ता अजून एक तीन काम आहेत, पण जरा थोडं आ- आमच्या दुःखद घटना झाल्यामुळे एकावर थांबलेला आहे. हे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
चाळीस वर्ष कुठं विकास झाला?
चाळीस वर्ष तिकडे झाला, हायवेच्या पलीकडे झाला, हायवेच्या पलीकडे झाला, इकडे काय आलाच नाही अजिबात.
हायवेच्या पड्याल.
शेवटचा प्रश्न, या भागातील चरणराज चवरे यांचं तुम्ही कौतुक करताय, एक आश्वासक आश्वासक नेतृत्व तुम्हाला भेटलंय असं वाटतंय का?
शंभर टक्के हो, शंभर टक्के.
चांगलं नेतृत्व.
एकच नाव फक्त चरण चौरे. आता त्यांना बी आता आम्ही किती दिवस मत वायाच गेली की आमची चाळीस वर्ष, मग बघू आता एकदा बी वाया घालून. हो, ह्यांचंही बघू पाच वर्ष, इथे चाळीस वर्ष घेतलीच की वाया, मग हे मग काय बिघडते आता, बघू ही पाच वर्ष काय संपलं काय आयुष्य लगेच.
आवश्यक.
होय, किती दिवसापासून रस्ता नव्हता तुम्ही तयार?
ह्या पंधरा वर्ष झालं रस्त्याच मागतो मी, तरी कोणीच केलती.
होय, याच्या अगोदर कधी मागणी केली होती का? काय कोणाकडे केली?
हे बाकी पक्ष होते त्यांच्याकडे केलती, कुणाकडे करायची?
होय.
हां
आता कोणाच्या माध्यमातून काम चालू आहे?
हां, हे चौरे.
कोणतं चौरे? रामदास चौरे?
नाही, चरण चौरे.
लय चौरे हो.
भीमराव केराप्पा वशेकर.
बरं, रस्ता होतोय कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
हा,
कोणाच्या माध्यमातून काम चालू आहे?
चरण चौरेच्या
या आधी कोणाकोणाकडे गेलता या रस्त्यासाठी?
ग्रामपंचायतकडे गेलो पर नाही जा.
किती दिवसापासून हा रस्ता रखडलेला होता?
पंधरा वर्ष झाले. होय.
काय वाटतंय एकंदरीत विकास कामाकडे ह्या भागातील नागरिक म्हणून कसं बघताय?
मी ब्रह्मन वशेकर बोलतोय. गणेश मंदिर आहे माझ्या घरी, गणपतीचा भक्त आहे मी. मी गणपतीकडे तोंड घेऊन मी माझी रोज ना रोज प्रार्थना आहे. चरण बॉस ही तडफदार तडफदार नेता आहे आणि तरणा नेता आहे आणि ज्या टायमाला आपण जी काय व्यवस्था मागल ती चार दिवसात ओके काम होते. आणि त्या टायमाला माझ्याकडं आरतीला आले होते, मी मागवून घेतली होती आरती त्यांना, या बॉस माझ्याकडे म्हणलं, मग ते म्हणले होय येऊ म्हणले, आले माझ्याकडं. त्या टायमाला मला त्याचं आश्वासन दिलं त्यांनी, बाबा टाकळी गावात जाय काही कामं असतील ते आपण पूर्ण करू. मग आरती होऊन महिना झाला, महिन्यात जवळजवळ दहा पंधरा रस्ते ओके केलं. आणि असाच तडफदार बॉस असावा आणि आम्ही त्यांच्या पाठीमागं कायमचं राहणार आहे. आणि कमीत कमी मी गेल्या महिन्यातच सांगितलं होतं, बॉस तुमचं शंभर टक्के फिक्स होणार आहे आणि तुम्ही त्यात यशस्वी होणार आहे, एवढंच मी बोलून त्यांना.